छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीच्या अत्यंत उपक्रमशील शिक्षिका की ज्या फक्त विज्ञानाचंच त्यांचं कार्यक्षेत्र मर्यादित नाही. खरं तर असं एक समीकरण असतं की सायन्सची लोकं, गणिताची लोकं आणि साहित्य यांचा छत्तीसचा आकडा असतो, त्यांचं जमत नाही असं म्हणतात. परंतु त्याला अलीकडं बरेचसे अपवाद आहेत. किंबहुना आता असं चित्र आलंय की सायन्स आणि साहित्य एकमेकांच्या हातमिळवणी केलेले आपल्याला दिसून येतात. आणि मग विज्ञानाचे क्षेत्र असो, अनेक प्रदर्शनं, विज्ञान प्रदर्शनं अगदी राज्यस्तरापर्यंत आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन सदैव धडपडणाऱ्या आणि त्याचबरोबर साहित्याशी असणारी आपली नाळ जिवंत ठेवणाऱ्या एक अत्यंत उपक्रमशील शिक्षिका, नुकतंच त्यांचं आगमन झाले. त्यांनाही आम्ही विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय सौ विजया राजेंद्र जाधव मॅडम, त्यांना महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळालेला आहे, अशा शिक्षिका परीक्षक म्हणून आपल्याला उपलब्ध झाल्या. त्यांचंही मी आमच्या संस्थेतर्फे आणि शाळेतर्फे मनापासून हार्दिक स्वागत करते.